नियम नंबर 1, ज्याचं दुःख त्यालाच समजतं, कारण त्रास काय असतो हे फक्त आणि फक्त सहन करणाऱ्या माणसाला समजत असतं. नियम नंबर 2, आयुष्यात प्रत्येक माणसाची कदर करायला शिका, कारण जीवनाचं सत्य हेच आहे की हसता हसता आणि खेळता खेळता माणूस कधी काही क्षणात नाहीसा होतं हे सुद्धा कळत नाही. नियम नंबर 3, आपण कमवलेली वस्तू लाख रुपयाची असो नाहीतर 1 रुपयाची, ती फक्त आपल्या कष्टाच्या मेहनतीची असू द्या. नियम नंबर 4, खोटी शपथ घालून माणसं मरत नसतात, मरतो तो त्याच्यामधील विश्वास आणि नातं. नियम नंबर 5, प्रत्येकाने लक्षात ठेवा, आपण दुसऱ्यांना दिलेला त्रास कधीतरी आपल्याला सुद्धा दुप्पटपटीने सहन करावा लागू शकतो, म्हणून प्रत्येकाने चांगलेच वागले पाहिजे. नियम नंबर 6, आयुष्यात एखाद्याची मदत नाही केली तरी चालेल, पण कधीही त्या व्यक्तीला टोचून बोलू नका, कारण माणसं वाईट नसतात, त्याला त्याची परिस्थिती सहन करावी लागते. नियम नंबर 7, आयुष्यात कधीकधी असं वाटतं की आपण उगाचच मोठे झालो, कारण तुटलेली मनं आणि अपुरी स्वप्न पूर्ण करता करता आयुष्य निघून जातं. यापेक्षा तुटलेली खेळणी आणि अपुरा गृहपाठ खरंच खूप चांगला होता. नियम नंबर 8, जगताना वाटेवरच्या दुसऱ्यांचे ओझे उतरवण्यासाठी जेव्हा तुम्ही स्वतः पुढे होता ना, तेव्हा तुमचे ओझे पूर्वीपेक्षा खूप हलके होते. चला तर मग हे 8 नियम तुम्हाला कसे वाटले ते कमेंट करून सांगा.